नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. जवळा जिल्हा परिषद गटात परिवर्तनाची लाट, बामणीत प्रचार दौऱ्याला अभूतपूर्व प्रतिसाद. जवळा जिल्हा परिषद गटातील बामणी येथे आयोजित करण्यात आलेल्या प्रचार दौऱ्याला ग्रामस्थांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. परिवर्तन अटळ आहे असा नारा देत पार पडलेल्या या झंझावाती दौऱ्यात मतदारांचा उत्साह आणि प्रतिसाद पाहून विरोधकांचे धाबे दणाणले आहेत. तरुण नेतृत्वाचा झंझावात या प्रचार दौऱ्यात ॲडव्होकेट सूर्यादित्य दीपक साळुंके पाटील यांचा सक्रिय आणि आक्रमक स्वभाव लक्षवेधी ठरलाय. त्यांनी बामणी गावातील अबाल वृद्धांच्या भेटीगाठी घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांच्या या जनसंपर्कामुळे तरुण वर्गात एक नवीन ऊर्जा संचारल्याचं चित्र आज पाहायला मिळालंय. आबा आणि बाबासाहेब एकाच मंचावर या प्रचार दौऱ्यात खास वैशिष्ट्य म्हणजे माजी आमदार दीपकराव साळुंके पाटील आणि विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. या दोन्ही दिग्गज नेत्यांनी मतदारांना मोलाचं मार्गदर्शन केलंय. आपल्या भाषणातून त्यांनी विकासाचा रोड मॅप मांडत गावाच्या आणि गटाच्या सर्वांगीण विकासासाठी आता परिवर्तन गरजेचं आहे, त्यासाठी सर्वांनी एकजुटीने पाठीशी उभे राहावे असे भावनिक आवाहन केले आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.